जीवन आणि अध्यात्म मालिका मी संपवली होती, पण एका प्रेरणेमुळे मी काही भाग ॲड करत आहे. गुरु भेटण्यासाठी तळमळ लागते, तसंच गुरु शोधणं कठीण आहे किंवा तुम्हाला तुमचा गुरु भेटेपर्यंत अध्यात्म समजून घ्यायचं असतं आणि ध्यान करावंसं वाटतं, तसंच आत्मिक समाधान हवं असतं. अशांनी काय करायचं? जर प्रत्यक्ष गुरु भेटला नाही तर साधनेचा मार्ग बंद होत नाही. उलट त्या ठिकाणी दोन गोष्टी तुमचे आधारस्तंभ बनतात, शास्त्र अभ्यास आणि ध्यानसाधना. या दोन्हीच्या आधारावर तुम्हाला स्वतःची आत्मशिस्त विकसित करावी लागते. गुरु नसताना शास्त्रच तुमचा मार्गदर्शक असतात, पण कोणतेही पुस्तक उघडून वाचण्यापेक्षा प्रमाणित आणि सरळ मार्ग दाखवणारे ग्रंथ निवडणं महत्त्वाचं आहे. उपनिषद, भगवद्गीता किंवा पतंजलीचे योगसूत्र यासारखे हे ग्रंथ तुमच्या मनात आधीच असलेल्या गोंधळाला शांत करतात आणि ज्ञान, भक्ती, कर्म आणि योग यांचे स्पष्ट मार्गदर्शन देतात. शास्त्र वाचणं म्हणजे फक्त अक्षरे वाचणे नाही, ते वाचलेल्या वचनावर सतत चिंतन करणं आहे. मी कोण? माझ्या आयुष्यात या शिकवणीचा अर्थ काय? हे प्रश्न मनात फिरू लागले की शास्त्र तुमच्या अंतर्मनात उतरू लागतात. गुरु नसताना ध्यान तुमचा आरसा बनतो. मनातील प्रत्येक विचार तुम्हाला स्वतःबद्दल शिकवतो. ध्यानात बसल्यावर मन कुठं पळतं, कुठं थांबतं, कोणत्या ठिकाणी अहंकार किंवा भीती दिसते हे शांतपणे पाहणं म्हणजेच गुरुचा स्पर्श अनुभवणं आहे. काही काळ सातत्याने ध्यान केलं की मन स्थिर होऊ लागतं. या स्थिरतेत एक प्रकारची सुखापलीकडची शांती जाणवते, जी आम्ही आधी आनंदाची खरी व्याख्या म्हणून सांगितलं आहे. हा अनुभवच साधकाला सांगतो की तो योग्य दिशेने चालला आहे. गुरु नसताना सर्वात कठीण कठीण गोष्ट म्हणजे आत्मशिस्त. तुमचं वर्तन, तुमचा अभ्यास, तुमची साधना यासाठी तुम्हाला स्वतःला जबाबदार धरावे लागते. कोणी विचारणारे नसल्यामुळे सातत्य राखणे हीच खरी परीक्षा असते. श्रद्धा आणि अपेक्षा यांचा गोंधळ होऊ नये म्हणून ध्यानातून मिळणाऱ्या अनुभवांची नोंद ठेवणंही महत्त्वाचं आहे. याने विवेकबुद्धी विकसित होते, जी तुम्हाला तुमच्या साधनेचा मार्ग योग्य आहे की नाही हे सतत दाखवत राहतं. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, शास्त्र अभ्यास तुम्हाला दिशा दाखवतो आणि ध्यान साधना त्या दिशेने चालण्याची शक्ती देते. या दोन्हीचा योग्य समतोल साधला की हाच अभ्यास तुमचा गुरु बनतो. मात्र हा मार्ग सोपा नाही, कारण गुरु नसताना अहंकार वाढण्याचा धोका अधिक असतो. पण सातत्य, प्रामाणिकपणा आणि शांत चिंतन ठेवलं तर प्रगती नक्की होते.